नमस्कार मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यंदा शताब्दी वर्ष साजरं करतोय दोन ऑक्टोबरला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शताब्दी वर्षात पदार्पण केलं संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात संघाचं संचलन पाहायला मिळालं पण संघाने जसं शताब्दी वर्षात पदार्पण केलं तसं काही दिवसातच अनेक राज्यांमध्ये संघाविषयी गैरसमज पसरवायला सुरुवात झाली अर्थात संघासाठी हे काही नवीन नाहीये या शंभर वर्षात संघाने अनेक आरोप प्रत्यारोप गैरसमज संघर्ष बंदी हे सगळं पाहिलंय आणि वेळोवेळी त्याला आपल्या कामातून उत्तर या यापुढचा काळ सुद्धा आव्हानात्मक असणारे याची पूर्ण जाणीव संघाला आहे आता केरळमध्ये संघाविषयी गैरसमज पसरवण्यात आले कर्नाटकात तर सरकारने संघाच्या कार्यक्रमांवर बंदी घातली हायकोर्टाने त्याला स्थगिती दिली आणि सरकारला चांगलाच दणका दिलाय आणि इकडे महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचितने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला डॉक्टर बाबासाहेबांनी संघ नाकारला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आहे अशा अफवा जाणीवपूर्वक आता पसरवल्या जात आहेत देशात संघाशी लढण्याची ताकद फक्त आंबेडकर वाद्यांमध्येच आहे असं वक्तव्य वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केलं अशा वक्तव्यांनी फक्त दिशाभूल होते आणि गोंधळ निर्माण होतो पण असं बोलण्याआधी सुजात आंबेडकर किंवा वंचितच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संघाविषयी काय मत होतं हे अभ्यासणं गरजेचं आहे डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारे अनेक प्रकल्प राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी उभे केलेत हे बहुतेक सुजात आंबेडकरांना माहीत नसावं दोन जानेवारी एकोणीसशे चाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कराड इथल्या संघ शाखेला सुद्धा भेट दिली होती आणि त्यावेळी जे संघ स्वयंसेवक समोर उपस्थित होते त्यांच्या समोर भाषण सुद्धा केलं होतं त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की काही बाबतीत मतभेद असले तरी सुद्धा मी संघाकडे आपलेपणाने पाहतो आणि त्यावेळी केसरीमध्ये ही बातमी सुद्धा छापून आली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वक्तव्यातून एक प्रमाणे संघाच्या प्रामाणिक कामाची पावतीच दिली अशीच एक घटना एकोणीसशे चोपन्न सालची यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यातलं मैत्रीपूर्ण नातं कसं होतं हे पाहायला मिळतं विवेक विचार मंचाचे सागर शिंदे यांनी याविषयी सविस्तर असं सांगितलंय त्यांच्याकडूनच ऐकूया नमस्कार सर्वांना जय भीम मी सागर शिंदे आज एक अतिशय महत्वाचा संदर्भ आपल्याला सांगणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संघ यांचे संबंध कसे होते त्यांचा संवाद किती होता तर हे बघणं फार महत्वाचं ठरतं मी या अगोदर सुद्धा एक संदर्भ सांगितलेला आहे आणि तो सगळीकडे आता पसरलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कराड येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेला भेट दिली होती दोन जानेवारी एकोणीसशे चाळीसला आणि त्याची बातमी केशरी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे त्यासोबतच जनतामध्ये सुद्धा आलेली आहे त्यासोबतच त्या ठिकाणी त्या एक केदार गाडगिळ म्हणून संशोधक आहेत त्यांनीसुद्धा त्यावेळेला शाखेत जे लोक उपस्थित होते त्यांच्याशी काही पत्रव्यवहार केलेला आहे तर ती पत्रसुद्धा उपलब्ध आहे आणि या सगळ्या वेगवेगळ्या जे काही तथ्य प्राथमिक साधनं मानता येईल की याच्यावरनं हे आता नक्की झालं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या ठिकाणी भेट दिली होती आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं होतं की काही बाबतीत मतभेद असले तरी या संघाकडे मी आपलेपणाने पाहतो आणि संघ हा आपलेपणाचा विचार घेऊनच समाजामध्ये जातो बंधुभावनेने भावनेने काम करतो आज या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा संदर्भ आप, संदर्भ आपल्यासमोर आणणार आहे आपल्याला माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाची घटना लिहिली घटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्या एवढी मोठी घटना त्यांनी आपल्याला दिली आणि त्या घटनेवरती आपला देश चालतो आहे ही घटना एकोणीसशे एकोणपन्नासला आपण स्वीकारली त्यानंतर नंतर निवडणुका पुन्हा एकोणीसशे बावन्नला तर या निवडणुकीमध्ये बाबासाहेबांना काँग्रेसने पराभूत केलं खरं तर ज्या व्यक्तीने आपल्या देशाची घटना निर्माण केली त्यांना संसदेमध्ये बिनविरोध घ्यायला पाहिजे होतं फक्त ते घटना निर्माते होते असं नव्हतं तर ते तज्ज्ञ होते खूप मोठे अभ्यासक होते या भारतातल्या खूप मोठ्या जनतेचे प्रतिनिधी होते तर त्यांचं प्रतिनिधित्व या लोकांनी नाकारलेलं आहे हे झाल्यानंतर एकोणीसशे चोपन्नला भंडाऱ्याची पोटनिवडणूक झाली संसदेची आणि या पोटनिवडणुकीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उभे राहिले होते तर या भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक दत्तोपंत ठेंगडी यांनी बाबासाहेबांना या ठिकाणी पाठिंबा दिला त्यांचा प्रचार केला जाहीर पत्रक काढलं ठिकठिकाणी सभा घेतल्या हे सर्व केलेलं आहे म्हणजे बघा संघाच्या प्रचारकांनी बाबासाहेबां संसदेत जावे निवडून यावे यासाठी प्रचार केला सभा घेतल्या पत्रक काढलं काम केलं भंडाऱ्यामध्ये आता हे मी बोलतोय तर तुम्ही म्हणताल की संदर्भ काय तर त्यासाठीच मी एक संदर्भ या ठिकाणी आपल्यासमोर सादर करणार आहे आणि तो संदर्भ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांच्या वृत्तपत्रामधला संदर्भ आहे जनतामधल्या ज आता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग तीन आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तीनशे त्र्याहत्तर पेज नंबरवरती हा संदर्भ या ठिकाणी येतो आणि तो जनता या साप्ताहिकमधील आहे जो जो वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं होतं चोवीस एप्रिल एकोणीसशे चोपन्नचा अंक आहे आणि त्या अंकामध्ये पहिल्याच पेजवरती हे सगळं वृत्त आलेलं आहे त्या वृत्तामध्ये ते वृत्त असं आहे की वीस एप्रिल एकोणीसशे चोपन्न रोजी सकाळी दहा वाजता विमानाने दिल्लीहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब या नागपूरला पोचलेल्या आहे आणि त्या ठिकाणी भव्य स्वागत त्यांचं त्या ठिकाणी होत आहे हे सगळं वृत्त या ठिकाणी आलेलं आहे आणि खूप मोठा जनसमुदाय त्यांच्या दर्शनासाठी माउंट हॉटेलच्या पटांगणामध्ये जनसमुदाय उभा आहे असंही त्यामध्ये म्हटलेलं आहे आणि त्यानंतर असं म्हटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भंडारा संसद पोटनिवडणुकीत उमेदवार म्हणून उभे राहिल्यानंतर मध्य प्रदेशातील अनेक पक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाठिंबा असल्याचे जाहीर केले डॉक्टर बाबासाहेब जे तेथे आल्यानंतर मग त्यांना ज्या पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे तर ते म्हणतात की पाठिंबा देणाऱ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना मुद्दा निमंत्रित करण्यात आले बाबासाहेबांच्या सोबत चर्चा करण्यासाठी आणि या मेळाव्यात जे पक्षांनी पाठिंबा दिला त्यांचे जे प्रतिनिधी आहे त्यांना जे निमंत्रित करण्यात आलं होतं तर या मेळाव्यामध्ये मध्य प्रदेश जनसंघाचे दत्तोपंत ठेंगडी प्रस पक्षाचे श्री आवारी हातमाग विनकाम संघाचे श्री राबा कुंभारे अशी अनेक नावं त्याच्यामध्ये आलेले आहे तर यामध्ये पहिलंच नाव मध्य प्रदेश जनसंघाच्या दत्तपंत ठेंगडे यांचं आहे त्यानंतर शेवटी असं म्हटलंय की इत्यादी प्रतिष्ठित कार्यकर्ते उपस्थित होते म्हणजे हे दत्तोपंत ठेंगडी त्या निमंत्रितांच्या बैठकीला मेळाव्याला उपस्थित होते त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे जनसंघाने जनसंघ म्हणजे काय तर आताचं भाजप जे आहे त्याचंच पूर्वीचं नाव जनसंघ आहे त्या एकूण निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणखीन एक लेख जनतामध्ये आलेला आहे तो जो लेख आहे त्याची तारीख आहे एक मे एकोणीसशे चोपन्न जनता साप्ताहिक पृष्ठ क्रमांक तीन आणि त्या लेखामध्ये मोठा लेख आहे त्या लेखामध्ये टायटल असं आहे त्या लेखाचं की भंडारा पोटनिवडणुकीवर ओझरती नजर आणि त्यामध्ये मग काही हे दिलेलं आहे की प्रचाराचा नारळ फुटला त्यानंतर दादासाहेब गायकवाडांचं त्यांनी म्हटलं की दादासाहेबांचा तुफानी दौरा त्यानंतर तारखा बदलल्या त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निर्णय पक्षांचा पाठिंबा तर त्याच्यामध्ये हे जे खाली सब टायटल आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निर्णय पक्षांचा पाठिंबा तर त्यामध्ये अशी माहिती आलेली आहे की मध्य प्रदेश जनसंघाचे सरचिटणीस श्री दत्तोपंत ठेंगडी यांनी एक जाहीर पत्रक काढून जनसंघाचा पाठिंबा पूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांना असल्याचे जाहीर केले त्याचप्रमाणे स्वतः श्री दत्तोपंत ठेंगडी स्वतः श्री दत्तपंत ठेंगडी व जनसंघीय कार्यकर्ते भंडारा मतदान विभागात ठिकठिकाणी सभा घेऊन आपल्या पक्षातील त्याचप्रमाणे हिंदू मतदारांनी डॉक्टर बाबासाहेबांना आपली अमूल्य मते द्यावी व त्यांना निवडून आणावे असा प्रचार करीत आहे म्हणजे बघा अतिशय स्पष्टपणे जनतामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वृत्तपत्र त्या आहे त्यामध्ये ही माहिती आलेली आहे तर मला असं म्हणायचं आहे की हे आता हे दत्तोपंत ठिंगडी कोण होते है? तर दत्तोपंत ठिंगडींनी एक पुस्तक आहे की सामाजिक क्रांतीची वाटचाल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर हे हे इतकं मोठं पुस्तक आहे आणि याच्यावर याच्यामध्ये तर त्यांनी बाबासाहेबांच्या सोबतच्या अनेक आठवणी दिलेल्या आहेत की बाबासाहेबांच्या सोबत त्यांचा अनेकदा संवाद झालेला आहे त्यांच्यासोबत काम त्यांनी केलेलं आहे परंतु मी त्यातला संदर्भ आज सांगत नाही मी जनताचा संदर्भ सांगतो हे लक्षात घ्या आणि दत्तोपंत ठेंगडी कोण होते तर हे संघाचे ज्येष्ठ प्रचारक होते साठ वर्ष त्यापेक्षा अधिक काळ त्यांनी संघाचे प्रचारक राहिले अखिल भारतीय विद्यार्थी परिषद भारतीय मजदूर संघ भारतीय किसान संघ स्वदेशी जागरण मंच सामाजिक समरसता मंच अशा अनेक महत्त्वाच्या संघटनांची स्थापना या दत्तोपंत ठेंगडे यांनी केलेली आहे त्यासोबतच राज्यसभेचे बारा वर्ष खासदार हे होते असे दत्तोपंत ठिंगडी की ज्यांनी जे संघाचे प्रचारक आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणण्यासाठी त्यांनी एवढे कष्ट घेतले प्रचार केला हे सगळा संदर्भ याच्यामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे हे संदर्भ फार महत्वाचे आहेत त्यांनी शाखेत जाणं असेल किंवा त्यांचा प्रचार संघाने करणं असेल तर हे संदर्भ मला असं वाटतं आतापर्यंत हा जो काही भंडाऱ्याचा संदर्भ आहे दत्तोपंत टिंगडींचा हा अजूनपर्यंत पुढे आलेला नव्हता माझ्या अभ्यासामध्ये मला तो सापडला आणि तो आज आपल्यासमोर आलेला आहे तर मला असं वाटतं की सर्वांनी याचा विचार करावा अभ्यास करावा आणि आपल्या भूमिका योग्य भूमिका घ्याव्या असं मला वाटतं धन्यवाद